चला डोकं टेका सरका पुढं. आता चला डोकं टेका सरका पुढं. पिशवीतून हार नारळ बाहेर काढून ठेवा. चला. चला.
दर्शन आले आहे.
गणपती बाप्पा मोरया. सकळांसी पावणारा हा महागणपती, चिरनेरचा महागणपती आपल्याला सर्वांनाच माहीत आहे आणि त्याची ख्याती सर्वांनाच माहीत आहे. जर आपण मनापासून त्याला जोपासलं, धरलं तर नक्कीच आपल्याला तो पावतो. ही अशी महागणपतीची कृपा आहे. चिरनेरच्या महागणपतीला पूर्ण उभ्या महाराष्ट्रातून आणि खास करून नवी मुंबईतून, मुंबईतून, त्याचप्रमाणे आपल्या उरण पनवेल विभागातून हजारो लोक इथं दर्शनासाठी येत असतात आणि भाविक त्यांच्या मनातील मनोकामना पूर्ण करण्यासाठी इथं नवस बोलतात आणि नवस पूर्ण होतात. ही ह्या गणपतीची, महागणपतीची ख्याती आहे. विशेष करून मी आज ह्या मंडळाचं मी कौतुक करेल की हजारो लोक इथं येत असतात, त्या प्रत्येक प्रत्येकातला भोजनाची व्यवस्था इथं आपल्या माध्यमातून ते करत असतात.
सन्माननीय यूट्यूब चॅनल विनायक पाटील, जे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या संस्कृती व आपल्या आजूबाजूला चालणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करत असतात.
त्यांचं मनापासून धन्यवाद. असे अन्नदाता सुखी भव या माध्यमातून मी बोलेल आणि गणपतींना मी विनंती करेल, प्रत्येकाच्या मनातील मनोकामना ते पुऱ्या करतात आणि करणारच, त्याबद्दल काही शंकाच नाही.
तसेच विनायक विनायक पाटील साहेब यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्यांचं सुद्धा
गणपती बाप्पा मोरया.
विश्वस्तांच्या वतीने.
धन्यवाद. नवी मुंबईमध्ये प्रख्यात असलेले महा चिरनेरचे महागणपती या आज मागे उत्सव चालू आहे, या संदर्भात आपलं काय मनोगत? आपलं पहिलं नाव सांगा आणि आपलं.
मी चिरनेर गावचा रहिवासी राजेंद्र परशुराम खारपाटील. आम्ही ह्या गावातून लहानाचे मोठे झाले. ज्यावेळी चिरनेर महागणपतीचा उत्सवाचं जे कार्यक्रम होतं ते आमच्या वडिलांचं परशुराम धको खारपाटील हे भाजीचे व्यापार करत होते आणि त्याचा पहिला जे विक्री येत होते ते महागणपतीच्या तीर्थप्रसादाला देणगी या स्वरूपात देत होते. त्यांचा वारसा करून आज आम्ही कन्स्ट्रक्शन कंपनी टी पी खारपाटील या नावाने चालू केलं. तसंच या देवाचं आम्ही शेवटपर्यंत जिथपर्यंत आमचं हे चालू आहे तिथपर्यंत आम्ही सेवा करत राहू. आणि हा महागणपती सर्वात म्हणजे नवसाला पावणारा महागणपती आहे. ज्यांना कोणाला मुलबाळ नसेल त्यांनी नवस बोललं तरी हा होतोय. आमच्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आम्हाला जे काही टेंडर मिळतात त्या गणपतीकडे प्रार्थना करून आम्ही याची आराधना करून आम्हाला ते काम पूर्णपणे मार्गी जातो. एवढे बोलून मी दोन शब्द पुरे करतो.
धन्यवाद. या ठिकाणी नागावचे माजी अ, सरपंच उपस्थित आहेत, त्यांना देखील आमचे
चिरनेरचं हे अति एकदम म्हणजे ऐतिहासिक गावामध्ये आणि गणपती माघी गणपतीचा हा उत्सव उरण तालुक्यामध्ये मो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याबद्दल मी द दरवर्षी येत असतो आणि तमाम नागरिकांना उरण तालुक्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद. सह नवी मुंबईमध्ये चिरनेर येथील महागणपतीचा महिमा सर्वत्र आहे.
ग्रामस्थ मंडळ यांच्याकडनं नम्रतेची विनंती.
आज हजारो भाविक माघी गणपतीला दर्शनासाठी लोक येत असतात. या संदर्भात आपलं काय मत? आपलं नाव सांगा.
माझं नाव संतोष ठाकूर, माजी विश्वस्त. आज यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा किंवा चॅनलच्या माध्यमातून म्हणा, पंचवीस तीस वर्षापूर्वी एक चिरनेर हे गाव बाप्पाच्या बाबतीत कमी नावलौकिक होतं, पण ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही पंचवीस वर्षापूर्वी कॅलेंडर छापले आणि कॅलेंडरच्या छा वाट पाठीमागून जी प्रचिती झाली आणि नंतर एवढा गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये एवढं नावलौकिक झालं बाप्पाचं की नवसाला पावणारा चिरनेरचा महागणपती म्हणून टोटल महाराष्ट्र सोडून गुजरात, मध्य प्रदेश, यू पी म्हणजे जे लोक इथे आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये कामाला, ते गाववाल्यांना सांगून इथे दर्शनासाठी येतात असं.
श्री क्षेत्र महागणपती चिरनेर आजच्या या माघी उत्सवासाठी या ठिकाणी
आणि नवसाला पावणारा गणपती आहे. आपण मनापासून जर भक्ती केली तर प्रसन्न झाल्याशिवाय राहत.
इंडस्ट्रीज असोसिएशन महाराष्ट्र राज्य चे अध्यक्ष माननीय श्री
आपल्या आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून एवढं मोठं जे प- समारंभ आहे, हे कसं काय हँडल केलं जातं?
अभयजी भोर साहेब इथे आलेले आहेत.
रस्त्यामध्ये जेवण.
नाव सांगा. तसेच त्यांच्यासोबत
आताच या माघी गणेशोत्सव सोहळा जो साजरा होत असतो, सालाबादप्रमाणे यावर्षी आज दिनांक शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघी गणेशोत्सव साजरा साजरा होत आहे.
कुमारी दुर्गा भोर, संस्थापक अध्यक्ष, दुर्गा ब्रिगेड संघटना, महाराष्ट्र राज्य याही इथे उपस्थित राहिले आहेत.
त्यानिमित्ताने महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. जवळजवळ एक दहा हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत असतात आणि या महाप्रसादासाठी अनेक भाविक अन्नदान असेल, आर्थिक मदत असेल, या श्रीच्या माध्यमातून करत असतात आणि त्यातूनच हा सर्वांच्या माध्यमातून हा सोहळा साजरा होत असतो.
आम्ही आमच्या विश्वस्त मंडळ चिरनेर तसेच ग्रामस्थ मंडळ चिरनेर यांच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत करतोय. मी त्यांना विनंती करतोय की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. इंडस्ट्रीज असोसिएशन महाराष्ट्र राज्य प्रादेशिक
त्याचबरोबर या श्री महागणपती चिरनेरची महती, जो नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळख ज्याची आहे, म्हणजे कुठल्याही प्रसंगी एखाद्या अडचणीत असलेल्या भाविकाला त्या ठिकाणी
छावा ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य ब्रँड अँबॅसेडर पुणे मेट्रो रेल कॉर्पोरेशन अध्यक्ष माननीय श्री सन्माननीय अभयजी भोर साहेब इथे आलेले आहेत.
योग्य तो मार्ग दाखवून ज्याप्रमाणे
आम्ही श्री क्षेत्र महागणपती देवस्थानच्या वतीनं तसेच
त्याचा जो विघ्नाचा हे केला जातोय आणि त्यातूनच त्या भाविकांकडनं नवस बोलले जातात आणि ते नवसाची परतफेड या आजच्या दिवशी केली जाते.
ग्रामस्थ मंडळ चिरनेरच्या वतीनं त्यांचा मायाची शाल आणि पुष्पहार आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करतोय.
अशी या चिरनेरच्या महागणपतीची महती आहे.
आजच्या या मंगलमय प्रसंगी श्रींचं दर्शन घेण्यासाठी आलेले.
जो नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळख
एवढा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा आपल्या उरण तालुक्यामध्ये चिरनेर गावामध्ये उत्सव साजरा होत असताना शासनाकडनं आपली काय अपेक्षा आहे की शासनाने याच्यासाठी आपल्याला काय करावं, काय काय याच्या अगोदर काय हे केलेलं आहे?
आबाजी भोर साहेबांचा आम्ही खरंच मनपूर्वक आभार आहोत. तसेच त्यांच्यासोबत दुर्गादेवी संघटना महाराष्ट्र राज्य तसेच महिला लघु उद्योजक संघटना
ज्यावेळी अष्टविनायकाचं नावलौकिक झालं अष्टविनायकमध्ये बघायला गेलं तर एक रांजणगावची मूर्ती सोडली
कुमारी दुर्गा भोर संस्थापक अध्यक्ष या स्वतः इथे आलेल्या आहेत. त्यांचंही आम्ही
भव्य दिव्य मूर्ती ही कुठेच तुम्हाला बघायला मिळणार नाही.
विश्वस्त व ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं पुष्पगुच्छ आणि मायेची शाल देऊन हार्दिक स्वागत करतोय.
आणि जर शासनाने मदत केली, आज जे चालतोय आहे, म्हणजे तुम्ही जे म्हणालात की आम्ही जेवण जे घालतो, आज तुम्ही गेले कमीत कमी पाच ते दहा वर्ष तुम्ही शंभर लाडू देत, शंभर किलो लाडू देत होतात.
धन्यवाद.
आम्हाला भेटतायत, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर भेटतात, उद्योगपती भेटतात, पण आम्हाला हा जेवण सर्वसामान्य प्रत्येक भक्ताकडून अपेक्षा आहे. प्रत्येक भक्ताचा त्याला हातभार लागला पाहिजे म्हणून आणि त्यांच्या माध्यमातून हे जेवण झालं पाहिजे.